Shrimati Vaishali Amol Gore, wife of Naik Gore Amol Tanaji, Sena medal, मरणोपरांत, 11th Battalion, the Parachute Regiment, Special Forces.
Paracommando शहीद अमोल गोरे यांच्या मरणोपरांत सेना मेडल देऊन गौरव. वाशिम जिल्ह्याने 2 वर्षानंतर पुन्हा एकदा डोळ्यातून अश्रू आणि हृदयात गर्व बाळगून आज आपल्या वीर सुपुत्राला आठवले. 77व्या सेना दिवसाच्या निमित्ताने पुणे येथे एका आयोजित भव्य कार्यक्रमात पॅराकमांडो नायक अमोल गोरे यांना मरणोपरांत सेना मेडल देऊन गौरवण्यात आले. त्यांच्या वीर पराक्रमाची आठवण देत हा सन्मान त्यांच्या कुटुंबियांसाठी व वाशिम जिल्ह्यासाठी अत्यंत भावनिक असा क्षण ठरला. शहीद अमोल गोरे यांच्या पत्नी वैशाली गोरे यांनी हा सन्मान स्वीकारला. यावेळी त्यांचे वडील तानाजी गोरे आणि आई मंदाबाई गोरे उपस्थित होत्या. यावेळी कुटुंबियांच्या चेहऱ्यावर भावनिक आणि स्वाभिमान पाहायला मिळाला.